नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज बिरसा मुंडा जयंतीनिमित्त महात्मा गांधी इंग्लिश मिडीयम हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय वानाडोंगरी कडून विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी कार्यशाळेचे आयोजन दत्ता मेघे सभागृह वाय सी सी कॅम्पस वानाडोंगरी येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे डायरेक्टर सागर मेघे कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी संस्थेचा इतिहास सांगितला. आमदार समीर मेघे हिंगणा विधानसभा क्षेत्रात महायुतीकडून उभे आहेत. आपल्याला योग्य वाटत असेल तरच आपण त्यांना मत द्या, असे आवाहन यावेळी डायरेक्टर सागर मेघे यांनी केले. मेघा कुमरे यांनी आहाराबाबत माहिती दिली.
पण नाही मिळत आणि कॅल्शियम पण मिळत नाही. तर पालक पनीरचं कॉम्बिनेशन सगळ्यात वर्स्ट आहे, इवन तुमच्या मुलांना आवडत असेल तरीही. तर कधीही पालक पनीरची भाजी द्यायची नाही. ओके, सो हे जे सुपर फूड आहे यांना लक्षात ठेवा. गार्लिक, जर तुमचं तुम्ही जे भाजीमध्ये गार्लिक टाकता त्याला तुम्ही नेहमी ठेचून आणि बचपन से हम खा खा रहे हैं वो कितने लोगों को पसंद है? तो अगर नीचे कर लो हाथ, तो एक ग्रुप ये रहेगा, एक ग्रुप बी रहेगा. This is A group, this is B group. Okay, ठीक है. सो आपको आंसर देना है, अगर मम्मी का दाल चावल खाना है या जंक फूड या पिज्जा या बर्गर, इसमें से क्या चॉइस करोगे? नहीं समझ में आया. This group, दाल चावल मम्मी के हाथ का, burger, very good. So mummy सुन लो, आपके बच्चों का आपके हाथ का दाल चावल पसंद है. ओके, सो प्रॉब्लम कहाँ पे है? अगर बच्चों को दाल चावल पसंद है तो प्रॉब्लम क्यों है? क्यों जोमेटो से खाना आता है या कहीं पे भी हम जब ठेले पे जाते हैं तो गुपचुप खाते हैं या फिर हम लोग हमारे बच्चे पिज़्ज़ा या बर्गर मांगते हैं. कितना भी उनको पता है जंक फूड स्कूल में सिखाया गया है, बट हम अप्लाई नहीं कर पाते, हमारे बच्चे उसको फॉलो नहीं कर पाते हैं. एंड इसका मेन रीज़न ये है, पहली चीज़ कि हमारे खाने में वेरिएशंस नहीं है. सेकंड is, हमने कभी भी उनको डिफरेंट काइंड ऑफ इंट्रोडक्शन नहीं किया है फूड का जो सीरियसली न्यूट्रिशियस है. आज की डेट में न्यूट्रिशियस फूड से भी ज़्यादा बच्चा घर का भी खाना खा ले ना तो हमारे लिए अच्छा, बहुत बड़ी बात होगी. अगर उन्होंने टिफिन ख़त्म करके भी लेके आए तो हमारे लिए बहुत बड़ी बात है.
जब उनको दाल चावल आपके हाथ का पसंद है बट वो रोज नहीं खा सकते हैं और उनके सामने कभी भी, अभी वो नहीं बोल रहे, बट पता है अगर पिज़्ज़ा और दाल चावल होगा तो पिज़्ज़ा ही खाएंगे, है ना? तो वेरिएशंस, और हमने कभी बचपन से ये बताया नहीं है कि हाँ, अब रागी की रोटी कितने लोग देते हैं अपने बच्चों को? Very few. अच्छा, this is question for kids. रागी पता है? सी नाचनी पता है? ओके, कितने लोग नाचनी की या रागी की रोटी खाते हैं? हाथ ऊपर करो.
अर्थात नाइनटीन नाइंटी सेवन के बाद जो बच्चों का जन्म हुआ है, ये ऐसे जनरेशन के हैं जहाँ पे मोबाइल लेके पैदा हुए वाले जनरेशन है. अब पेरेंट्स आज सोचिए, आज बच आज क्या करते हैं पेरेंट्स? बच्चे का जन्म हुआ कि तुरंत मोबाइल से फोटो क्लिक करके आप सोशल मीडिया में डाल देते हैं. ये सही है? ये बिल्कुल सही है. बच्चे ने आंख खोला नहीं, माँ बाप को देखा नहीं, सामने दिखता है मोबाइल. तो यही ज़माना है. तो डेफिनेटली बच्चे इस मोबाइल को लेके साथ चलते ही हैं. उसमें हम बहुत ज़्यादा कुछ नहीं कर सकते, बट हमको कुछ टाइम का लिमिटेशन, हमको ये चीज़ देखना है. फिर मैं कहती हूँ, आते आते हम ऐसे टेक्नोलॉजी के ज़माने में आ गए हैं कि सौ साल तक भी हमारे बाल काले ही रह सकते हैं. पेरेंट्स बिल्कुल सौ साल की उम्र में जो जो लास्ट वाला जो बाल रहेगा उसको भी हम डाई करके काला रख सकते हैं. तो ये ज़माना है, जब तक चाहे हम टेक्नोलॉजी यूज़ करके हम सब कर सकते हैं और धीरे धीरे यूज़ भी कर रहे हैं. आज हम ये भी देखते हैं कि बच्चों को पहले समान बेवकूफ़ बनाया नहीं जा सकता. उनका नॉलेज हमारे नॉलेज से या हमारी जनरेशन के नॉलेज से बड़ा स्ट्रॉन्ग है. दो साल के बच्चे को खाना खा ले, चंदा मामा को पकड़ के देता हूँ, तो वो दो साल के बच्चे को भी पता है कि मेरे पापा की बस की बात नहीं है वो चंदा मामा को लाना, क्योंकि उनके कार्टून में सब उनको पता चल जाता है. तो ये है आज का generation, very knowledgeable, they know everything. और बहुत सारे समय आप जो नहीं कर पाते या मोबाइल में कुछ छोटा सा ऐप डाउनलोड करना है तो बच्चे बोलते काय आई तुला हे पण नाही समजत का? तर हे बरोबर आहे, ते आजचं जनरेशन आहे. पण आपल्याला हे एक्सेप्ट करावं लागेल की टेक्नॉलॉजीमुळे खूप हे जे आपलं पण मन जे वेगळंच चालत आहे. आपण टेक्नॉलॉजी आता यूज करतो आणि आपण काय करतो, फॅन ऑन चालू, बटन ऑन चालू, टी व्ही ऑन चालू, हे सगळं आपल्याला आपण करतंय.
आहे आणि खूप वेगळी पर्सनॅलिटी आहे आणि त्यांचं जे मन आहे ते कसं चालतं हे पण आवश्यक आहे आपल्याला जाणून घेण्यासाठी. तर आता जर मी हे म्हटलं की तुम्ही तुमच्या मुलाला जो टी व्ही बघत आहे आणि तुम्ही सडनली म्हटलं बंद कर आणि अभ्यास कर, तर त्यांचं मन जे टी व्हीमध्ये आहे ते एक मिनिटाने ते स्टॉप होणार नाही. तर आम्ही युजली पालकांना हे म्हणतो की बसा तुमच्या मुलांसोबत जे टी व्ही पण बघत आहे, थोडा वेळ बसा, बोला तुमच्या मुलाला की हो थोडा वेळ बघ, मग पाच दहा.
यावेळी महात्मा गांधी इंग्लिश मिडियम हायस्कूलचे ॲथलेटिक्सपटू कशिश भगत हिचे स्वागत करण्यात आले. त्याचप्रमाणे कराटेपटू शिवांश सिंग याचेसुद्धा डायरेक्टर सागर मेघे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. त्याचप्रमाणे सौम्या धडमल सोलो डान्स हिचे प्रावीण्य प्राप्त केल्यामुळे तिचेसुद्धा सागर मेघे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. संस्थेचे डायरेक्टर सागर मेघे यांनी मार्गदर्शन केले.
मला वाटते या शाळेचा रेकॉर्ड आहे की दहावीमध्ये मागच्या कितीतरी वर्षापासून शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे. तर त्याच्यामुळे मी सर्व आमचे जे टीचर्स आहेत त्यांच्या हार्डवर्कला वंदन करतो, त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि या शाळेच्या प्रगतीसाठी पारशिवनीकर सरांचे काही विषय असतील, काही प्रलंबित असतील, काही प्रॉब्लेम असतील ते त्यांनी मला सांगावे, जेणेकरून त्याच्यामध्ये लक्ष घालून काही प्रॉब्लेम असेल ते सोडवण्याचा आम्ही लोक प्रयत्न करू, तसा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. या शाळेमध्ये आमच्या आश्रमची मुलं येतात आणि त्या तिथून मला डायरेक्ट फीडबॅक राहतो. आम्ही लोकांनी वीस पंचवीस वर्षापूर्वी एकोणीसशे शहाण्णवमध्ये एक आपल्याच विभागामध्ये हिंगणा एम I D सीच्या तिथे आपण आश्रम सुरू केलं आणि जे लहान मुलं आहेत ज्यांना आई वडील नाही आहे किंवा खूप गोर खूप गरीब असतील अशा लोकांना पहिले पंधरा मुलं एकोणीसशे शहाण्णवमध्ये ॲडमिट झाले आणि तेव्हापासून तर आजपर्यंत आपल्या त्या आश्रमची कॅपॅसिटी जवळ पंचावन्न मुलांची आहे आणि त्या पद्धतीने आपण ते काम करत असतो.
मला सांगताना आनंद होतो की त्या आश्रममधून बरेच मुलं महात्मा गांधीमध्ये आताही शिकतात आहे, वर्षानुवर्ष शिकत आहेत. त्या शाळेतून दहावी पास झाले, बारावी पास झाले, काही मुलं एस ओ एसमध्ये जातात, तिथून पास झाले. आणि त्या मुलांपैकी जे लहान मुलं तीन चार वर्षाचे आले होते ते आज तिच्यातले बरेच मुलं कोणी M B B S doctor झाले, बरेचसे इंजिनियर झाले. तुम्ही जो कोर्स म्हणा, तुम्ही कोर्सचं नाव घ्या आणि त्या आश्रमचा मुलगा कुठला ना कुठला मुलगा त्यांनी तो कोर्स केला आहे. Hotel management, B S C agriculture, M B A असे चांगले कोर्सेस करून आज बरेच मुलं आपल्या पायावर उभे राहिले. मेघे समूहामध्ये काम करतात, टी सी एसमध्ये काम करतात, चांगल्या चांगल्या इंडस्ट्रीजमध्ये, चांगल्या चांगल्या कंपनीजमध्ये, चांगल्या चांगल्या कॉलेजेसमध्ये आज ते मुलं काम करून आपलं भविष्य पुढे नेतात. माझ्या वडिलांनी पण स्वतः गरिबी पाहिली आहे. माझे वडील जेव्हा लहान होते तेव्हा वर्धेच्या जवळ एक गाव आहे पवनार, सात किलोमीटर, तर तेव्हा ते रोज पैदल शाळेला पवनार ते वर्धा जायचे. आणि मग सहावी सातवीमध्ये नागपूरला आले आणि तेव्हा त्यांची हालाकीची एवढी वाईट परिस्थिती होती की स्वतः त्या शिक्षणाच्या वयामध्ये त्यांनी स्वतः पेपरमिंटचे गोळ्या, न्यूजपेपर, जुने पुस्तकं विकून आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि शून्यातून विश्व तयार केलं. आणि आम्हा दोघा भावांना, समीर असो मी असो, आम्हाला नेहमीच सांगण्यात आलं की बाबा कुठल्याही गरीब माणसाला आपली मदतच झाली पाहिजे. माझ्या वडिलांची तेव्हा अशी परिस्थिती होती की त्यांची आई जेव्हा आजारी झाली तर त्या त्या उपचारालाही पैसे नव्हते आणि त्याच्यामुळे सुरुवातीला सावंगीला एक मोठं हॉस्पिटल जवळपास दीड हजार बेडचं आम्ही तिथे सुरू केलं. आज वानाडोंगरीला शालिनीताई मेघे हॉस्पिटल म्हणून सुरू केलं, ते तीनशे बेड सुरू झालं, आतापर्यंत सातशे बेड पूर्ण झाले आणि येणाऱ्या दोन महिन्यामध्ये हजार बेड होतील आणि वर्ष दीड वर्षामध्ये पंधराशे बेडचं हॉस्पिटलही आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आपल्याच वानाडोंगरीमध्ये शालिनीताई मेघे हॉस्पिटल म्हणून ते सुरू झालं. आपल्या सर्वांना माहीत आहे, माझे वडीलही सक्रिय राजकारणात होते. जवळपास एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते दोन हजार चौदापर्यंत त्यांनी सक्रिय राजकारणामध्ये काम केलं. चारदा खासदार म्हणून निवडून आले. मला वाटतं तोही एक रेकॉर्ड असेल. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये नागपूरमधून निवडून आले, शहाण्णवमध्ये रामटेकमधून निवडून आले आणि मग त्याच्यानंतर वर्धेतून दोनदा निवडून आले. चारदा मंत्री होते महाराष्ट्रामध्ये. पण जेव्हा ते वयाचे पंच्याहत्तर वर्षाचे झाले तेव्हा त्यांनी निर्णय घेतला आणि आम्हा दोघा भावांना बोलवलं, मला आणि समीरला, आणि म्हणाले की बाबा या वयामध्ये जे मी पंच्याहत्तर वर्ष झालेलो आहे तिच्यामध्ये लोकांसाठी धावपळ करणं, लोकांचे कामं करणे, विकास करणं हे काही या वयामध्ये माझ्याकडनं शक्य होईल असं मला वाटत नाही. आणि त्याच्यामुळे त्यांनी निर्णय घेतला दोन हजार चौदामध्ये की त्यांनी सक्रिय राजकारणातून निवृत्ती घेतली, रिटायरमेंट घेतली. म्हणजे आम्हा दोघा भावांना त्यांनी बोलवलं, आम्हा दोघा भावांना त्यांनी सांगितलं की बाबा एका भावाने जे मेघे परिवाराचं जे काही छोटं मोठं काम आहे ते सांभाळायला पाहिजे आणि एकाने राजकीय धुरा पुढे नेली पाहिजे. मी मोठा होतो, त्याच्यामुळे थोडा फायदा घेतला. मी म्हटलं हे जे सोपं काम आहे मेघे समूहाचं जे काम पाहायचं ते मी जसं तसंही सव्वा वयाच्या सोळा वर्षापासून पाहत होतो. इथं सर्व तरुण बसलेले आहे, सर्वांना कुठलीही गोष्ट अशक्य नाही. आपण समजा कुठल्याही गोष्टीला प्रामाणिकपणे इमानदारीने समजा मेहनत केली, नियोजन केलं तर कठीण गोष्टी सोपी होते आणि मेहनत नाही केली आणि नियोजन नाही केलं तर सोपी गोष्टी कठीण होते. त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये तुम्ही लोकांनी पण चांगलं मेहनत, इमानदारी आणि नियोजन करावं अशी विनंती आपल्याला करतो. मग माझ्या वडिलांनी मी आपलं सोपी काम घेतलं आणि समीरकडे राजकीय धुरा पुढे नेण्याची जबाबदारी आली. माझ्या वडिलांनी आम्हा दोघा भावांना तेव्हा सांगितलं होतं की तुम्हाला आता जबाबदारी दिल्यानंतर तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये काही पदं मिळतील, तुम्ही कुठल्या चांगल्या खुर्चीवर बसाल, पदावर बसाल, पण मग ते पद, ती खुर्ची तुमच्या डोक्यात नाही गेली पाहिजे. आणि जो कोणी माणूस तुमच्याकडे कामाला येईल, मग ते त्याचं पर्सनल काम असो, विकासाचं काम असो, मग तो माणूस आहे, मनुष्य आहे, त्याला त्याची कुठली जात आहे, धर्म आहे, पक्ष आहे, कुठल्या गावातून आला ते न बघता तो तुमच्याकडे आलाय म्हणजे त्याचा काहीतरी काम असेल म्हणून तो आला असेल, आणि ते काम करत असताना कुठलाही विचार न करता त्या माणसाची दुवा मिळाली पाहिजे, बददुवा नाही मिळाली पाहिजे, हा विचार करा आणि तसे कामं करा. आम्हा दोघा भावांना तो कानमंत्र देऊन आम्ही लोकांनी कामं सुरू केले. आणि मला वाटतं माझं काम तर सोपी होतं, मला ऑफिसमध्ये बसणं नेहमीचेच आपले लोक, नेहमीचेच सारखेच कामं, त्याच्यामुळे तिथून दुवा घेणं काही एवढं कठीण नव्हतं. पण समीरला एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये एकशे चौऱ्याऐंशी गावं आहे, एवढ्या नगर परिषदा आहे, जवळपास चारशे शहात्तर बूथ, साडेचार पाच लाख वोटर आहे, तिच्यामध्ये सर्वांना घेऊन चालणं, दहा वर्ष सर्वांची दुवा घेणे हे मोठं कठीण काम होतं. पण मला वाटते त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने दहा वर्ष सर्वांना घेऊन चालून काम केलं. तो कोणाचा लहान भाऊ झाला, कोणाचा मोठा भाऊ झाला, कोणाचा पोरगा झाला, कोणाचा नातू झाला आणि असे मन देऊन सर्वांच्या कामं केले. आम्ही लोकांनी राजकारणात असून राजकारण पाच दहा टक्के केलं, पण समाजकारणावर जास्ती भर दिला. आज आरोग्य क्षेत्रामध्ये मोठं काम आमचा परिवार करतोय. कोविडच्या काळामध्ये जेव्हा पूर्ण देश थांबला होता, मोठ्या प्रमाणामध्ये कोविडचे कवायत झालेले रुग्ण होते, तेव्हा समीरने गरीब वृद्ध लोक असतानाही त्याची पर्वा न करता पण आपल्या मतदारसंघातल्या लोकांना चांगली सुखसुविधा मिळाली पाहिजे, बेड मिळाले पाहिजे, ऑक्सिजन मिळालं पाहिजे, यासाठी तो स्वतः पी पी किट घालून मग आपल्या विधानसभेचे लोक समजा हिंगण्याच्या आपल्या वानाडोंगरीच्या हॉस्पिटलमध्ये असतील किंवा सावंगीला असेल, तिथे जाऊन सर्वांना भेटीगाठी दिल्या. एवढंच नाही तर त्या काळामध्ये ज्या लोकांना कामाला हात नव्हतं अशा लोकांसाठी जवळपास पूर्ण मतदारसंघामध्ये दहा हजार लोकांसाठी त्यांनी चार ते पाच महिने रोज फुकट जेवण देण्याची व्यवस्थाही त्यांनी मतदारसंघात केली. एक चांगला तरुण युवा माझा आमच्या पार्टीने समीरला उमेदवारी दिली आहे. हा काही फोरम नाही आहे इलेक्शनचा, पण आता इलेक्शनचा माहोल सुरू आहे, जिथे लोक दिसले तर ॲटोमॅटिकली ते तोंडातून निघून जातं. पण मला आपल्या सर्वांना विनंती आहे, समजा आपल्याला योग्य वाटत असेल आणि तो चांगला उमेदवार वाटत असेल तर येणाऱ्या वीस तारखेला त्याला आशीर्वाद रूपी मत द्या. मी थोडं मध्येच घुसून तुम्हा लोकांना अडथळा निर्माण केला त्याबद्दल माफी मागतो. मी काही जास्ती राजकीय माणूस आहे, राजकीय भाषण थोडं बहुत जे काही बोलायचं होतं केलं. आता मी विराम देतो. खूपच चांगलं पॅनल आहे, म्हणजे शायनी चीफ मॅडम यांचा मागच्या वीस वर्षाचा अनुभव आहे. आपल्या पूर्ण संस्थेमध्ये जे मुलांचे सायकोलॉजीचे प्रॉब्लेम असतील त्याबद्दल ते सर्व मार्गदर्शन करतात. खूप जणांना त्यांचा फायदा झाला. आमच्या मेघनाताई या आता नागपूर शहरातल्या एक रिनाऊंड डायटिशियन आहे, न्यूट्रिशनिस्ट आहे आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या कार्यामध्ये काम केलं आहे. आणि आमच्या ताई यांनी पण करिअर गायडन्समध्ये ते आता तुम्हाला संबोधित करतील. आपण या वर्कशॉपचा फायदा घ्या.
मागच्या जन्मीपासून प्रयत्न करायला लागतो.
Again students are talking. तुम्ही बघा पालक की तुमचे मुलं पाच मिनिटं पण स्वस्थ बसू शकत नाही, हाच यांचा प्रॉब्लेम आहे. आणि इथेच आपल्याला इंटरव्हेन्शन करायचं आहे जर त्यांचं करिअर घडवायचं असेल तर. इंजिनिअरिंग कॉलेज किंवा नुसतं मेडिकल कॉलेजला ॲडमिशन हे आपलं टार्गेट नाही राहू शकत. त्यामुळे जितक्या लवकरपासनं आपण मुलांचं, आपल्या मनात करिअर हा विषय असतोच, पण करिअर न म्हणता त्यांचं आज काय त्यांचं उद्दिष्ट आहे, आज त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे, याच्यावर जर तुम्ही फोकस केलं, कारण पहिले दहा वर्षात मुलांच्या ब्रेनची नाईन्टी फाईव्ह पर्सेंट डेव्हलपमेंट झालेली असते. म्हणजे इथे जे मुलं आता दहा वर्षाच्या वर आहे यांची पंच्याण्णव टक्के डेव्हलपमेंट झालेली आहे, यांचे पंच्याण्णव टक्के स्टडी स्किल्स डेव्हलप झालेले आहे. याच्या पुढे जो पाच टक्के परिणाम होणार आहे तो या पंच्याण्णववर आधारित होणार आहे. बोलवलेलं आहे तेव्हा मी तुम्हाला पाच गोष्टी सांगणार आहे. त्या पाच गोष्टी जर तुमच्या मुलांमध्ये असतील तर तुमची मुलं कुठल्याही क्षेत्रात पुढे जाऊ शकतील आहे. क्षेत्र महत्त्वाचं नाही आहे. बरेचदा आपण फक्त इंजिनियर, डॉक्टर असाच बघत असतो. प्रत्येक क्षेत्रात टॉपर्स असतात आणि प्रत्येक क्षेत्रात वर जाण्यासाठी स्कोप असतो. आपण इथे मंचावर पाहताय प्रिन्सिपल सर आहेत, एज्युकेशनच्या ह्याच्यातली ती चांगली डिग्री आहे, परंतु त्यासाठी काय केलं पाहिजे तर सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे मनाची एकाग्रता डेव्हलप झाली पाहिजे. आणि आता ही जी मुलं बसू शकत नाही या वर्गात, टीचरला पण हा प्रॉब्लेम येतो. टीचरनी श्वास घ्यायला जरी बोलणं थांबवलं तरी ही मुलं बोलायला लागतात. दहा ते पंधरा मिनिटाच्या वर या मुलांची.
यावेळी मंचावर महात्मा गांधी इंग्लिश मीडियमचे प्राचार्य धर्मेंद्रजी पारशिवनीकर व उपप्राचार्य दीपाली कोटे मॅडम उपस्थित होते. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.